मुलींच्या इच्छेच्या बाबतीत मुलं कधी विचार करत नाही. ते समजतात की त्यांचं काम झालं की बस. मुलींच्या इच्छेच्या बाबतीत समजा काय केल्याने त्यांना बरं वाटेल. मुलींच्या इच्छेच्या बाबतीत समजणे आणि जाणून घेणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे आपल्या पार्टनरच्या प्रसन्नतेबाबत विचार करतात. काही पस्तीस वर्षाची लोक, काही पन्नास ते पंचावन्न वर्षांची लोक आपल्या पार्टनरच्या प्रसन्नतेबाबत विचार करतात. ही व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण समाधान मिळेल. असे समाधान की तुमची पार्टनर तुमच्यासाठी वाट पाहत असेल. मी तुम्हाला सांगते अशी असरदार आयुर्वेदिक औषध लिव्ह मुस्टँग बाबत. यात जी आहे आफ्रिकन जडीबुटी मुलेंडो आणि त्याबरोबरच यात आहे खूप साऱ्या प्राकृतिक जडीबुटी गोक्षरा, अश्वगंधा, अकरकरा. ते तुमच्या शरीरात जाऊन तुमच्या एनर्जीला बूस्ट करतात. जी लोक इंग्रजी मेडिसिन वापर करतात त्यांना तर माहीत असेल, ते पटकन रिझल्ट तर देतात, पण काही दिवसात त्यांचे साईड इफेक्ट दिसायला लागतात. याची सर्वात चांगली गोष्ट ही आहे की याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. हे क्लिनिकली टेस्टेड आहेत. कोणत्याही भीतीशिवाय तुम्ही यांचा वापर करू शकता. तुमचे मुरलेले कॉन्फिडन्स तुम्ही पुन्हा प्राप्त करू शकता. या अद्भुत औषधी लिव्ह मुस्टँगला मागवून जी प्रसन्नता तुमच्या पार्टनरला हवी आहे ती त्यांना द्या. इथे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून लिव्ह मुस्टँगला मागवा. मुलींच्या इच्छेच्या बाबतीत मुलं कधी विचार करत नाही. ते समजतात की त्यांचं काम झालं की बस. मुलींच्या इच्छेच्या बाबतीत समजा काय केल्याने त्यांना बरं वाटेल. मुलींच्या इच्छेच्या बाबतीत समजणे आणि जाणून घेणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे आपल्या पार्टनरच्या प्रसन्नतेबाबत विचार करतात. काही पस्तीस वर्षाची लोक, काही पन्नास ते पंचावन्न वर्षांची लोक आपल्या पार्टनरच्या प्रसन्नतेबाबत विचार करतात. ही व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण समाधान मिळेल. असे समाधान की तुमची पार्टनर तुमच्यासाठी वाट पाहत असेल. मी तुम्हाला सांगते अशी असरदार आयुर्वेदिक औषध लिव्ह मुस्टँग बाबत. यात जी आहे आफ्रिकन जडीबुटी मुलेंडो आणि त्याबरोबरच यात आहे खूप साऱ्या प्राकृतिक जडीबुटी गोक्षरा, अश्वगंधा, अकरकरा. ते तुमच्या शरीरात जाऊन तुमच्या एनर्जीला बूस्ट करतात. जी लोक इंग्रजी मेडिसिन वापर करतात त्यांना तर माहीत असेल, ते पटकन रिझल्ट तर देतात, पण काही दिवसात त्यांचे साईड इफेक्ट दिसायला लागतात. याची सर्वात चांगली गोष्ट ही आहे की याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. हे क्लिनिकली टेस्टेड आहेत. कोणत्याही भीतीशिवाय तुम्ही यांचा वापर करू शकता. तुमचे मुरलेले कॉन्फिडन्स तुम्ही पुन्हा प्राप्त करू शकता. या अद्भुत औषधी लिव्ह मुस्टँगला मागवून जी प्रसन्नता तुमच्या पार्टनरला हवी आहे ती त्यांना द्या. इथे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून लिव्ह मुस्टँगला मागवा. माझे हजबंड ऑफिसच्या कामाने बाहेरच राहायचे. जेव्हा घरी येतात तेव्हा कोणता ना कोणता बहाणा करून माझ्याशी दूर राहतात. पण मी प्रेमासाठी वाट पाहत राहते. त्यानंतर मी इंटरनेटवर सर्च केले तेव्हा मला मिळाली लिव्ह मुस्टँग. त्याचा रिव्ह्यू खूप छान होता. मग मी माझ्या हजबंडला ते द्यायला सुरुवात केली. आता माझ्या जीवनात नवीन उत्साह, नवीन आशा आहे. आम्ही पुन्हा आमची लाईफ एन्जॉय करू शकतो. तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या हजबंडसोबत तुमचा पहिला संबंध कसा होता? आधी माझे हजबंड माझ्या जवळच यायचे नाही. आमच्यामध्ये प्रेमापेक्षा जास्त भांडणच व्हायचे.
आता तुमच्यामध्ये काय फरक दिसतो? लेव मुस्टँग घेतल्यानंतर आता सगळं छान आहे. मी आणि माझे हजबंड खूप खुश आहेत. म्हणजे आमच्या आनंदी जीवनातून आता निराशा निघून गेली. म्हणजे पहिल्यापेक्षा आता सगळं काही खूप चांगलं आहे. माझे हजबंड सगळं काही पूर्ण करतात. आमच्या दर्शकांना काही म्हणू इच्छिता? ज्या पण स्त्रिया हे पाहत असतील, एकदा आपल्या हजबंडला लेव मुस्टँग देऊन तर पहा. तुम्हाला पण फरक जाणवेल. तुम्ही माझ्यासारखे आनंदी राहाल. आपले अनुभव आमच्यासोबत वाटण्यासाठी thank you madam. Thank you.